हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ADVOCATE AAI तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण सध्या जमिनीवरील अतिक्रमण या संदर्भात सविस्तर कायदेशीर माहिती बघत आहोत. हा माझा जमीन अतिक्रमणासंदर्भात तिसरा व्हिडिओ आहे. पहिल्या दोन व्हिडिओमध्ये मी जमीन अतिक्रमण म्हणजे काय, त्याचबरोबर मालमत्ता अतिक्रमण आणि जमीन अतिक्रमण यामध्ये जो बारीक फरक आहे कोणता, आणि खाजगी जमीन अतिक्रमण म्हणजे काय, आणि जर तसे खाजगी जमिनीवर अतिक्रमण झाले असेल तर ते अतिक्रमण कसे काढायचे, त्याविषयीची कायदेशीर तरतूद काय आहे, याविषयीची सविस्तर माहिती मी माझ्या पहिल्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनेलला व्हिजिट केली असेल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर या दोन्ही व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सरकारी जमिनीवरील अतिक्रमण म्हणजे काय, जर सरकारी जमिनीवर अतिक्रमण आपण केले असेल तर ते जमिनीचा कब्जा आपल्याला मिळू शकतो का, मग तो जर कब्जा मिळवायचा असेल त्यासाठी कायदेशीर तरतूद काय आहे किंवा कायदेशीर नियम आणि अटी काय आहेत याबद्दलची सविस्तर माहिती, त्याचबरोबर आपल्यासारख्या सामान्य लोकांना सध्या मोठ्या प्रमाणात भेडसावत असलेली एक गंभीर समस्या म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीमधील हद्दीतील जमिनीवर जर अतिक्रमण झाले असेल तर त्या अतिक्रमित जागेचा कब्जा आपल्याला मिळू शकतो का, किंवा जर कब्जा तो मिळवायचा असेल तरतुदी कायद्याने सांगितलेले आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत केव्हा अतिक्रमण काढू शकते, ग्रामपंचायतीचे अधिकार कोण, सर्व सविस्तर माहिती त्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण झालेला आहे आणि म्हणूनच तो हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आता सुरू करूया आपण आजच्या व्हिडिओला. आता सर्वप्रथम आपण अतिक्रमण झालेली सरकारी जमीन आपल्या नावावर करण्याचा अधिकार कोणाचा आहे आणि त्यासाठी नियम कोणते आहेत ते बघूया. सरकारी जमिनीवर अतिक्रमण झाले असेल तर अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीची इच्छा असेल तर माननीय जिल्हाधिकारी यांना ही जमीन अतिक्रमकाला प्रदान करण्याचा अधिकार आहे. जिल्हाधिकारी यांना जमिनीच्या प्रदानाबाबत नियमांखाली विहित करता येतील अशा अटी व शर्ती घालण्याचा देखील अधिकार आहे. जमिनीच्या पाच पटीपेक्षा अधिक नसेल एवढी रक्कम व सर्वसाधारणपणे जमीन महसुलाच्या पाच पटीपेक्षा अधिक नसेल एवढी आकारणी मिळून माननीय जिल्हाधिकारी अतिक्रमकाला प्रदान करू शकतात. जिल्हाधिकारी यांनी अतिक्रमकाला जमीन प्रदान करण्यापूर्वी जमीन प्रदान करण्याचा त्यांचा उद्देश असल्यासंबंधीची सार्वजनिक नोटीस देऊन या जमीन हस्तांतरणाबाबत कोणाचा आक्षेप किंवा सूचना आहेत का याचा विचार देखील करायचा असतो. या सार्वजनिक नोटिसीचा जो खर्च असतो तो खर्च अतिक्रमकाने देणे बंधनकारक आहे. आता यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्रामपंचायतीवरील जमिनीवर जर अतिक्रमण झाले असेल तर ते कसे दूर करायचे किंवा त्या बाबतीतली कायदेशीर तरतूद काय आहे ते आता आपण डिटेलमध्ये बघूया.
मित्रांनो, साधारणपणे जी गावे मोठ्या रस्त्यालगत आहेत, ज्या गावाची लोकसंख्या पाच हजारपेक्षा जास्त आहे, ज्या गावात मोठा बाजार भरतो, ज्या गावात हायस्कूल आहे, अशा ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमणाची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवते. अतिक्रमणमुक्त ग्रामपंचायत आज तरी अस्तित्वात नाही, म्हणून सर्वच अतिक्रमण काढून टाकणे देखील योग्य होणार नाही, कारण यातून बेरोजगारी आणि वाद अशा दोन्ही समस्या निर्माण होतील. त्यामुळे अतिक्रमणधारकांना स्वस्तात किंवा कमी भाडेतत्वावर शॉपिंग कॉम्प्लेक्ससारख्या मार्गातूनच हे अतिक्रमण दूर करावे लागेल. परंतु जेव्हा हे अतिक्रमण गावातील मानवी जीवांवर हावी होईल किंवा त्याचा अतिरेक होऊन अव्यवस्था वाढेल, तेव्हा मात्र असे अतिक्रमण दूर करणेच हिताचे ठरेल. आता यासाठी अत्यंत महत्त्वाचे आणि गरजेचे खालील नियम आणि तरतुदी तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. नंबर एक, ग्रामपंचायतीमधील अतिक्रमण दूर करणे या संदर्भात कोणत्या तरतुदी आहेत? गावातील सार्वजनिक रस्ते, खुल्या जागेवरील अडथळे किंवा अतिक्रमणे दूर करण्याचा ग्रामपंचायतीला अधिकार आहे. परंतु अशी अतिक्रमणे सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधीची असतील तर ती काढण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला नाही. गायरान जिल्हाधिकारी यांनी पंचायतीकडे तात्पुरत्या वापरासाठी वर्ग केलेल्या जागेवरील अतिक्रमण जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी घेऊन ग्रामपंचायतीला दूर करता येतील. नंबर दोन, सार्वजनिक जागेवरील अतिक्रमण कारवाई. असे अतिक्रमण काढण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला असतो. यामध्ये ग्रामपंचायतीला कसूरदार व्यक्तीविरुद्ध फौजदारी फिर्याद देखील दाखल करता येते. नंबर तीनला आहे, अतिक्रमण कारवाई विरुद्ध अपील करायचे असेल तर कोणत्या तरतुदी आहेत? गायरान अतिक्रमण जर जिल्हाधिकारी यांनी काढून टाकले असेल तर याविरुद्ध विभागीय आयुक्तांकडे अपील करता येते. ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढल्यामुळे जर गावातील एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल किंवा त्याला ते मान्य नसेल तर अशा व्यक्तीला जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीकडे अपील करता येते. हे अपील करण्याची मुदत तीस दिवसांची असते. नंबर चारला सार्वजनिक जागेवरील मालकी हक्क आणि वाद यावरील तरतूद बघूया. एखाद्या सार्वजनिक जागेवर ग्रामपंचायत व खाजगी व्यक्ती दोन्ही मालकी सांगत असेल तर या वादाचा निर्णय घेण्याचा अधिकार हा जिल्हाधिकारी यांना असतो. आणि नंबर पाच, अतिक्रमण व इमारती उभारण्यावर नियंत्रण तरतुदी कोणत्या आहेत ते बघूया. कोणतीही व्यक्ती ग्रामपंचायतीची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय गावाच्या सीमेत इमारत उभारणार नाही किंवा पुन्हा उभा करण्यास सुरुवात करणार नाही. एखाद्या व्यक्तीने अशी इमारत उभारण्यासाठी अर्ज केला असेल तर असा अर्ज मिळाल्याच्या दिवसापासून दोन महिन्यांच्या आत ग्रामपंचायतीने यासंबंधी परवानगी दिली आहे किंवा नाकारली आहे हे स्पष्टपणे कळवणे गरजेचे आहे. असे जर ग्रामपंचायतीने कळवले नाही तर परवानगी देण्यात आलेली आहे असे गृहीत धरले जाईल. समजा ग्रामपंचायत इमारत उभारण्यासाठी परवानगी नाकारत असेल किंवा काही नियम व शर्ती घालून परवानगी दिली असेल आणि तसे अर्जदाराला दोन महिन्यांच्या आत कळवले असेल, परंतु अर्जदाराला हा निर्णय मान्य नसेल तर अर्जदार ही परवानगी कळवलेल्या तारखेपासून तीस दिवसांच्या आत या आदेशाविरुद्ध स्थायी समितीकडे अपील करू शकतो. एखाद्या व्यक्तीने इमारत उभारण्याचे किंवा पुन्हा उभारण्याचे कामासाठी अर्ज केला असेल आणि तो मान्य झाला असेल तर अशा व्यक्तीला ही परवानगी मिळालेल्या तारखेपासून एक वर्षाच्या आतच या कामाला सुरुवात करावी लागेल. एक वर्ष संपल्यानंतर हे काम सुरू करता येणार नाही, ज्यासाठी मी वर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तसा परत अर्ज करावा लागेल. वर सांगितलेल्या सर्व अटी व नियमांचे पालन न करता एखाद्या व्यक्तीने इमारत उभारली आणि या अटींचा भंग केला तर अशा व्यक्तीला दंडाची शिक्षा होऊ शकते. आता ग्रामपंचायत सदस्याने शासकीय जमिनीवर अतिक्रमण केले तर कायदा काय सांगतो ते बघूया. महाराष्ट्र ग्राम अधिनियम कायदा, ग्रामविकास मंत्रालय तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रामपंचायतीच्या सदस्याच्या अतिक्रमणाबाबत पुढील तरतुदी केल्या आहेत. ग्रामपंचायत क्षेत्रातील सरकारी जमिनीवर कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण करणारा ग्रामपंचायतीमधील सदस्य हा त्याच्या सदस्यपदासाठी अपात्र ठरतो. ग्रामपंचायतीच्या सदस्याच्या कुटुंबातील व्यक्तीने जरी अतिक्रमण केले किंवा कुटुंबियांनी अतिक्रमण केलेल्या जागेत हा सदस्य राहत असेल तर ती व्यक्तीसुद्धा ग्रामपंचायत सदस्यपदासाठी अपात्र ठरते. ग्रामपंचायत सदस्य किंवा त्याच्या कुटुंबियांनी केलेले अतिक्रमण हे सदस्य पद धारण करण्यापूर्वी किंवा सदस्यत्व असणाऱ्या काळातील असले तरीही अशी व्यक्ती सदस्यपदासाठी अपात्र ठरते. केलेले अतिक्रमण हे कायम असेल तर अशा सदस्याच्या वारसांनाही ते लागू होते. महिला सदस्याच्या विवाहापूर्वी झालेले अतिक्रमण देखील ग्रामपंचायतीच्या सदस्यपदासाठी अपात्र ठरवते. आता यानंतर ग्रामपंचायतीस किंवा जिल्हा परिषदेस अतिक्रमणासंदर्भात कोणते अधिकार कायद्याने दिलेले आहेत ते बघूया. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अनुसार जिल्हा परिषद व ग्रामपंचायतीस सरकारी जमिनीवरील अतिक्रमण दूर करण्याचा अधिकार आहे व त्यासाठी आवश्यकतेनुसार महसूल आणि पोलीस यंत्रणेची मदत घेता येते. आता या कायद्यानुसार अतिक्रमणासंबंधित नियम व अटी पुढीलप्रमाणे. ग्रामपंचायतीस खाजगी मालमत्ता नसलेल्या कोणत्याही गायरान जमिनीवर किंवा इतर कोणत्याही जमिनीवर अनधिकृतपणे लागवड केलेले पीक काढून टाकण्याचा व दंड आकारण्याचा अधिकार आहे. जी व्यक्ती खाजगी मालमत्ता नसलेल्या कोणत्याही खुल्या जागेतून माती, वाळू किंवा इतर पदार्थ काढून नेईल आणि हा गुन्हा जर सिद्ध झाला तर ग्रामपंचायत अशा व्यक्तीकडून दंड आकारू शकते. गावातील यात्रा, उत्सव किंवा समारंभाच्या प्रसंगी सात दिवसांपेक्षा जास्त नसेल अशा कालावधीसाठी लोकांची गैरसोय होणार नाही अशा ठिकाणी तात्पुरता वापर करण्याची परवानगी देण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला आहे. ग्रामीण विकासाच्या दृष्टीने नागरी सुविधा पुरवण्यासाठी म्हणजेच पाणी पुरवठा, दवाखाना, शाळा, बांधकाम, ऊर्जा पुरवठा इत्यादीसाठी जमीन आवश्यक असल्यास लागवडीखालील एकूण क्षेत्राच्या किमान पाच टक्के गायरान जमीन शिल्लक राहण्याची अट शिथिल करून ती जमीन ग्रामपंचायतीस उपलब्ध करून देता येते. परंतु यासाठी जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकारी यांची शिफारस तसेच ग्रामसभेचा ठराव असणे बंधनकारक आहे. ग्रामीण किंवा नागरी विभागातील शासकीय पड गायरान जमिनीशी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ताब्यात असलेल्या मोकळ्या व सार्वजनिक जागांची नकाशासह सूची तयार करून ती स्थानिक महसूल कार्यालयात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयात लावण्यात यावी. शासकीय जमिनीवरील अतिक्रमणास प्रतिबंध करणे ही सदर जमीन ज्या विभागाच्या ताब्यात आहे त्या विभागाची जबाबदारी आहे. त्यामुळे शासकीय जमिनीच्या बाबतीत स्थानिक वन अधिकारी, संबंधित ग्रामसेवक, तलाठी व संबंधित अधिकाऱ्याने तात्काळ पोलीस ठाण्यात फिर्याद देण्याची दक्षता घेणे गरजेचे आहे. फिर्याद दाखल करण्याची जबाबदारी जर त्यांनी एकमेकांवर ढकलली तर वरिष्ठांनी जबाबदारी निश्चित करून कारवाई करावी. जुन्या अतिक्रमणधारकास कारणे दाखवा नोटीस देऊन संक्षिप्त सुनावणी घेऊन त्वरित अतिक्रमण काढण्याची ग्रामपंचायतीला कारवाई करण्याचा अधिकार आहे. अतिक्रमणधारकास नोटीस दिल्यानंतर त्याने दिलेल्या मुदतीत अतिक्रमण काढले नाही तर ग्रामपंचायतीने गरज भासल्यास महसूल विभाग व पोलीस विभागाच्या मदतीने अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्याचा ग्रामपंचायतीला अधिकार आहे. अतिक्रमण काढून टाकण्यासाठी होणारा खर्च अतिक्रमण करणाऱ्याकडून वसूल करण्यात येईल. हा खर्च सदर जागेची किंमत निश्चित करून ठरवला जातो. या रकमेपैकी दहा टक्के रक्कम ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामीण गृहनिर्माण फंडमध्ये आणि उर्वरित नव्वद टक्के रक्कम ही राज्य शासनाकडे जमा करण्यात येते. तर मित्रांनो, ही होती सरकारी जमिनीवरील अतिक्रमणासंदर्भात कायदेशीर सविस्तर माहिती. मी आशा करते की जमीन किंवा मालमत्ता अतिक्रमणासंबंधी तुमचे जे काही प्रश्न असतील तर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माझ्या या तीन व्हिडिओमधून मिळाली असतीलच. जर तरी समजा तुम्हाला अतिक्रमणासंदर्भात किंवा इतर कोणतेही कायदेशीर प्रश्न असतील तर माझ्या AdvocateAai या चॅनेलच्या कोणत्याही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा प्रश्न लिहून मला कळवू शकता. त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला मिळेल. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक कायदेशीर नवा विषय घेऊन. धन्यवाद.